बघा, मालकांगणी तेल, हिला मालकांगणी म्हणते, ज्योतिषमती म्हणते. ही तेल तुमची समृद्धी, बुद्धी वाढवण्यासाठी, अभ्यास केलेला लक्षात राहत नाही, त्याच्यासाठी रामबाण औषध म्हणलं तर दोन थेंब, बारकी लेकरू असलं दोन थेंब घ्यायचे, मोठं असलं तर दहा थेंब गाईच्या दुधात, गावरान गाईच्या दुधात घ्यायचे. एकदम चांगल्या प्रकारे काम करते. आता हे तुम्हाला बॉटल दाखवतो काढून, बॉटल कशी आहे ते. बॉटल एकदम चांगल्या प्रकारे काम करते. समृद्धी सागर म्हणजे तुमचे मेंदूचे काही विकार असतील, वाचलेलं लक्षात राहत नाही, कॉम्प्युटरवर लक्षात राहत नाही, कुठं काही वस्तू ठेवलेली लक्ष लक्षात राहत नाही, कुठं वस्तू ठेवली काही तुम्ही एखाद्या गाडीची चावी ठेवली आणि तुम्हाला ते गवून जात नाही, विसरून जातं. तर हे त्याच्यावर एक औषध, हे रामबाण औषध आहे. व मालकांगणी आणि ज्योतिषमती या तेलाचे दोन नाव आहेत. आणि दुधासंग गाईचे आपले जे घेतले तर ह्याच्यामधून आपल्याला तुम्हाला बी पण भेटते. ह्याचे एक मालकांगणीचे बिया भेटतात, तर ते बियाचे बी काय करायचं ती बी तुम्हाला दुसरा एक व्हिडिओमध्ये सांगेन. आता आपल्याला तेलाची बॉटल भेटलेली आहे. ही तेलाची बॉटल अशी आहे. मेंदूच्या सर्व तुम्हाला विकार जाण्यासाठी एक ती मालकांगणी तेल तुम्हाला दुधामध्ये सेवन करायची, एकदम चांगल्या प्रकारे काम करते. घरचा वैद्य ह्या चॅनलमध्ये बॉटल दाखवली. जेवढं होईल तेवढा व्हिडिओ शेअर करा, लाईक करा, घंटीचं बटन दाबा. रामकृष्ण हरी माऊली.